Subscribe now and प्रेस the bell icon. मला शेतला पाणी देण्यासाठी शेतला लागत होता दोन महिन्यापासून मी समितीला वारंवार तक्रार मारलेल्या आहेत तर मी बिडू मॅडम आहे का बिडू मॅडम तिकडे गेलेले आहेत त्यांना मी तर एकही परिषद होणार नाही होणार नाही शेत गट विकास अधिकारी समृद्धी देवाने यांनी शेतकऱ्यांची कैफियत ऐकून न घेता व्हिडिओ बंद करण्याचा दिला इशारा पहा सामाजिक कार्यकर्ते यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाला फोडली वाचा पहा संपूर्ण बातमी फक्त सी ट्वेंटी फोर न्यूज वर नमस्कार मी आधार पंचायत समिती केस बंद होणार नाही ना मी शेतकरी कैलास मुंडे मला शेताला पाणी देण्यासाठी शेतकऱ्याला दोन महिन्यापासून मी बंद समितीला वारंवार सगळ्या मारलेल्या आहेत तर मी बीड मॅडम आहे बीडू मॅडम तिकडे गेलेले आहेत त्यांना मी तर एक माणूस बंद होणार नाही बंद होणार नाही ऑफिस शेतकऱ्यांसाठी ऑफिस शेतकऱ्यांसाठी माझी फाईल आहे दोन महिन्यापासून फाईल ह्या ऑफिसला भिरती आहे एकदाही मला मंजुरी दिलेली नाही आता बोललो मी होणार नाही मला मी न्यायामला बोललो मी मॅडम मी बोललो ना बोललो दोन महिने झाले तुम्ही बघू शकता ती एस किती महिन्यामध्ये झालेलं आहे त्या पद्धतीनं प्रशासकीय दाब दबाव करतात शेतकऱ्यांवर आणि हल्ला बोलल्यानंतर त्यांनी मधले मजुरे बंद झालेल्या तुम्ही इकडे तुम्हाला मजुरे त्यांनी तिथं आदेश केलेला आहे तर त्यांनी अशा प्रकारे सूचना दिलेली आहे तिथं तिथं दाखव तारीख नाहीये या सुटनेला तुमच्या मंजुऱ्या बंद झालेल्या आहेत आणि वारंवार इथं मी ऑफिसला येऊनही एकही एक प्रशासकीय अधिकारी टायमा हजर हो, नाहीये तुम्ही बघू शकता अर्जुन मुंडे या नावाने फाईल शेतकऱ्याची आहे तर हे प्रशासकीय अधिकारी शेतकऱ्यांसाठी कामाला असतात इथं शेतकऱ्यांना असं वाकून यावं लागतं हो दोन दोन महिने झालं तरीही कसल्या प्रकारची शेतकऱ्याची कामं करत नाहीयेत तर या प्रशासनाचा का भंगळकार काढभर आहे मी जीओ साहेबांकडे व्हिडिओ दाखवून मी पुढील कारवाई यांच्यावर करणार आहे आमचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सी ट्वेंटी फोर न्यूज चॅनल आताच सबस्क्राईब करा पाहत राहा सी ट्वेंटी फोर न्यूज तुमच्या हक्काचे चॅनल